नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. महाराष्ट्रातील लोकसभेच्या पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी काल संध्याकाळी जाहीर प्रचार संपला. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर या 5 लोकसभा मतदारसंघात येत्या 19 एप्रिलला मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ज्या 8 लोकसभा मतदारसंघात होणार दुसरा टप्पा आहे तिथं 26 एप्रिलला मतदान होईल. 26 एप्रिलला मतदान होणाऱ्या 8 लोकसभा मतदारसंघापैकी सर्वांचं लक्ष अमरावती आणि अकोला या 2 लोकसभा मतदारसंघाकडे असणार आहे. अमरावती हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. 2009 पासून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे. 2009 अगोदर बुलढाणा हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव होता आणि 2009ला मतदारसंघ पुनर्रचनेत बुलढाणाऐवजी अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यामुळं शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे बुलढाण्याच्या ऐवजी अमरावतीतून निवडणूक लढवू लागले. 2009 आणि 2014ची त्यांनी तेथून निवडणूक जिंकली. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांची आणि अपक्ष म्हणून उभा टाकलेल्या आणि काँग्रेस व राष्ट्रवादीनं त्यांना पाठिंबा दिलेला नवनीत राणा या तिथून विजयी झाल्या. त्या विजयी झाल्यानंतर काही काळ त्या तट म्हणजे सेना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत होत्या. मात्र काहीच दिवसात त्यांनी थेट भाजपला साथ देण्यास सुरुवात केली आणि आजतागायत ही आहे. परवा त्यांनी भाजपत अधिकृतपणे प्रवेश केला आणि भाजपनं त्यांच्या हाती आपल्या पक्षाचं कमळ हे चिन्ह सोपवलं. आज त्या या मतदारसंघातून महायुतीकडून भाजपच्या उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यांना उमेदवारी दिल्यामुळं राज्यात <clears throat> महायुतीचे घटक पक्ष असलेल्या प्रहारचे ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांना ते रुचलं नाही, म्हणून त्यांनी त्यांच्या प्रहार जनशक्ती प्रहार संघटनेतर्फे या मतदारसंघात दिनेश बूब यांना उमेदवारी देऊन रिंगणात उतरवलं असून त्यांचं प्रचाराची घोडदौड सुरू आहे. तर याच मतदारसंघात महाविकास आघाडीने हा मतदारसंघ काँग्रेसला सोडला आहे आणि काँग्रेसचे आमदार <clears throat> Balwant Wankhede यांना उमेदवारी देण्यात आली. ते त्यांच्या प्रचारातही महाविकास आघाडीतील जवळपास सर्वच घटक पक्ष सहभागी असल्याचे दिसून येत असून प्रचार त्यांनीही आपला केला आहे. आणि याच मतदारसंघात प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आनंदराज आंबेडकर हेही उमेदवार आहेत आणि त्यांनीही आपला प्रचार सुरू केला आहे. त्यामुळं ही दिसायला चौरंगी लढत दिसत असली तरी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्यासाठी त्यांचे पती आमदार रवी राणा, भाजपचे प्रमुख नेते मंडळी आणि महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट हा प्रचारच दिसत आहे. मात्र तुसडेपणा, बोलण्यात आचपेच नसणे ह्या नवनीत राणा यांच्या प्रचारात त्यांनाच आडकाठी ठरत आहे. त्यांचे पतीही अगदी याच स्वभावाचे आहे आणि दोघांच्या या अशा बोलघेवड्या आणि काही बाष्कळ बडबडीमुळे अनेक महायुतीतीलच अनेक नेते नाराज आहेत आणि विरोधक तर नाराज असणारच असणार. त्यामुळं त्यांना ही निवडणूक तशी फार सोपी नाही. दिनेश बूब हे अमरावती महापालिकेचे नगरसेवक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते कार्यकर्ते होते. मात्र निवडणूक लढवण्यासाठी आणि नवनीत राणा यांचा पराभव करायचा हा चंग बांधलेल्या बच्चू कडू यांना ते उमेदवार म्हणून भावले, त्यांना त्यांनी प्रहारमध्ये घेतलं आणि उमेदवारी दिली. आज प्रहारचं अमरावती लोकसभा मतदारसंघात चांगलं चांगलं असं नेटवर्क आहे. त्यांचे स्वतः बच्चू कडू आणि पटेल असे दोन आमदार आहेत. बच्चू कडू हा लढवय्या नेता म्हणून त्या परिसरात सर्वांना आवडतो आणि त्याचा फायदा स्वतः दिनेश बुबचा कामाचा फायदा असं एकत्रित त्यांचं पण असं संघटन आणि प्रचार जरा उठून दिसतो. त्यामुळं कदाचित या मतदारसंघात दिनेश बूब म्हणजे प्रहार आणि काँग्रेसची अशी थेटच लढाई होती काय, असंच आजचं वातावरण आहे. काँग्रेसचे उमेदवार आमदार <clears throat> Balwant Wankhede हे शांत स्वभावाचे, मात्र अगदी तळागाळातील जनतेशी संपर्कात असलेले असे उमेदवार आहे. त्यांच्या पाठीशी माजी मंत्री आमदार यशोमती ठाकूर यांनी भक्कम अशी ताकद उभा केली आहे आणि महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, हेही बळवंत वानखेडेंच्या प्रचारात मैदानात आहे. आणि त्यामुळं काँग्रेसचा मूळ मतदार आणि ह्या दोन पक्षाचे जे काही मतदार येतील ते आणि नवनीत राणा यांना कंटाळलेला मतदार, त्यातच भाजपच्या तेथील स्थानिक नेते मंडळींचं राणाबद्दल असलेलं मत, याचा फायदा बळवंत वानखेडे यांना मिळेल आणि त्यामुळं ते स्पर्धेत एक मोठं नाव म्हणून निवडणुकीच्या रिंगणात राहतील. आणि म्हणूनच मी जी म्हणतो की या मतदारसंघात नवनीत राणा लढतीत शेवटच्या टप्प्यात राहतील का नाही हे आज सांगता येणार नाही, पण बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब अशीच येथे लढत होईल हे मात्र नक्की. आणि या लढतीत राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस, त्यांच्यासोबत असलेले महाविकास आघाडीतील घटक पक्ष, यामुळं इथून बळवंत वानखेडे यांची लॉटरी लागू शकते हे खरं. अकोला हा मतदारसंघ तसा राजकीयदृष्ट्या असा ज्वालामुखीचा असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, महायुतीच्या युतीचे भाजपचे अनुप धोत्रे आणि काँग्रेस पक्षाने दिलेले डॉक्टर पाटील अशी तिरंगी लढत आहे. या अनुप धोत्रे हे तेथील विद्यमान खासदार संजय धोत्रे यांची चिरंजीव आहे. तसं त्यांचाही राजकीय क्षेत्रात अनुपचा वावर आहे. मात्र या मतदारसंघात सलग 3 वेळा या मतदारसंघातून विजयी झालेल्या संजय धोत्रेंविरोधात जो मतदारात रोष आहे त्या रोषाचा सामना अनुप धोत्रेंना प्रचाराच्या काळात पाहायला मिळतोय.
मात्र भाजपला वाटतं की प्रकाश गायकवाड यांना जी ते जर महाविकास आघाडीसोबत असते, एक गठ्ठा मतं आली असती, ती मतं त्यांना आता येणार नाही. कारण काँग्रेसचे तिथून उभे असलेले डॉक्टर पाटील हे उमेदवारही 2-2.5 लाख मतं घेणारे आहेत असं भाजपचं म्हणणं आहे. त्यामुळं कितीही इन्कम्बन्सीचा फॅक्टर धोत्रे यांच्याबद्दल असला तरी या मतदारसंघातून अगदी निसटत्या बहुमतानं का होईना <clears throat> Anup Dhotre विजयी होतील हे नक्की. त्यामुळं ही जी पहिली दोन आठपैकी मी आज दोन मतदारसंघाचं शेवटच्या टप्प्यातलं तुम्हाला विश्लेषण सांगितलं, त्यावरून इथं महाविकास आघाडी आणि महायुती एक एक या दोन मतदारसंघात एक एक अशी बरोबरीत राहील असं दिसतं. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.